वळू नका म्हटलं, हाय का ते मी नीट
हो मला सांगा की ह्या नाला काय कसं नादा लागलाय, हे नुसतंच मार खातंय.
अरे हराम खोरा, या दरबारचा जुना मुरब्बी नोकर आहेस तू.
पण याला अक्कल आहे काय नाही?
बाबासाहेबांना जाऊन सांगा बाहेर आम्ही आलोय.
मग असं सांगायचं नाही. अरे फाकड्या. तुला म्हणतोय, तुला म्हणतोय, बाहेर तुमची गाबडी आली की.
ए!
अरे गप की.
काय जाऊन सांगितलं रे हरामखोरा?
हा, तुम्ही काय सांगितले काय?
आम्ही आलोय म्हणून जाऊन सांगा म्हणून.
अरे आम्ही हा, नाही पण आम्ही
आणि तू काय?
अरे उठा.
उड उड त्याच्या उड.
मारताय का बघा?
हा, राहू दे की, याला काय अक्कल आहे का?
त्याला मारू नका, तो माझ्या अंगावर माझ्या अंगावर पडतोय तो.
अहो तुम्ही कशाला माझ्या अंगावर पडतो ते? हा, मला तुम्ही माझ्याजवळ या. ते अहो, याला अक्कल आहे का?
त्याला मारू नका म्हणतोय ना.
बाबासाहेबांच्या चरणी सदाशा कोटी कोटी. अरे ए फुलाची वेळ झाली. ए बाबिया, फुलं टाकायला लागले म्हणून इकडे. अहो, त्यांचं कुठे त्यांचं काय चाललंय? फुलं पुसायला लागली वाटतं. हार कुठं दिसेना? हार! अहो, तो फोटो कुठं आहे का बाय?
जिवंतपणे हार घालतोस, फोटो कशाचा पुजायचा आहे?
हा मग अहो, आमच्या आज्याचं काल वरी सरात होता, असाच फोटो ठेवून आलो आम्ही.
अरे हरामखोरा, त्याचं श्राद्ध घालतोस का? जिवंत आहेत ना ते?
हा, हे हेरवर हेर हेर म्हटला घेऊ.
त्याला मारल्यावर की माझ्या अंगावर पडतोस काय म्हणून वजन मार काय का माझ्या हाडा मोडतो का काय तो म्हणून काय तो मग माझ्या नाही खाली.
आम्ही भिले हो, भ्या खाल्ले. हा, भ्या खाल्ले म्या.
हरामखोर तुला अक्कल आहे का? हा, त्याचे काय श्राद्ध घालतोय? श्राद्ध घालायला अजून टाइम आहे की वेळ आहे अजून.
ए
नाही म्हणतो त्या वेळ आलो घालणार म्हणतो.
अरे
हाय का, बागच राग घालायला लागले. बागच राग घाला.
हरामखोरा, ते जिवंत आहेत, जिवंतपणे त्यांचं श्राद्ध घालतो.
ते नालायक करते का? अजून टाइम आहे म्हणून त्याला सांगतो.
अजून टाइम आहे.
मार काय मारायचंय?
आता जातो इकडे. आता इकडे जातो, थांबा. थांबा तिकडे.
गबास गबास गबास.
का म्हणजे प्रत्येकानं
माझ्या माझ्या माझ्या
उठा. दरबार चालतो.
बोला बाबासाहेब, आज या ठिकाणी आम्हाला इतक्या तातडीनं बोलवण्याच्या पाठीमागचं कारण?
बाळ, मी बाप आहे.
काय म्हणताय? खरं
हो.
खरं खरं, ही गोष्ट खरीच आहे.
हा
मग बाप आहे म्हणताय ती खरंच गोष्ट आहे.
बरोबर.
ते म्हणतात की मी बाप आहे, त्यांच्या ध्यानात आणून दिलं. आज त्यांच्या ध्यानातच बहुतेक
अहो त्यांच्या ध्यानात आता
त्यांच्या ध्यानात आता आलं या.
म्हणजे त्याच्या अगोदर आमचा बाप वेगळा होता काय?
त्यांनी बोलले, यांचं काय
तिथनं बाहेर ना ऐकून परत पळत आलाय सांगायला.
तसं नाही, चेहऱ्यात फरक आहे.
गाबास गाबास.
चेहऱ्यात काय भानगड आहे?
काय झालं? काय चेहरा काय बंद झालाय?
पोरगा मुसलमान दिसतोय. अहो तसं नव्ह, ऐका.
कोण मुसलमानाचा?
अहो ते अहो मी ते केसावर म्हणतोय, केसात जातात त्यांचं बकरी कापणार.
आणि त्याचं इथं काय काम? कोण म्हणलं?
अहो थांबा.
अरे हा दरबार आहे का बकरी कापणारच आहे?
तुम्ही जर एवढं म्हणलं नसता मी तुमचा बाप आहे, त्यांना माहित आहे की हो. तर तुमच्या आता देण्यात आलं, आता देण्यात आलं बघा.
अरे माझ्या बोलण्याचा अर्थ वेगळा, तू काय अर्थ लावतोयस? तू अजिबात काय बोलू नको. बापाचं कर्तव्य काय असतं?
पोरगी सामवार दिसते पाचेगावची.
कुणाची नावं घेत बसताय काय काय कळत नाही.
दरबारमध्ये समज वेगळा करू नका. त्याने बाप सांगते नालायका, तुम्हाला काय अक्कल आहे? बाप आहे, लेकरांना सांगते मी तुमचा बाप आहे.
होय.
ती सांगायचं त्याला कारण आहे. मध्यंतरी काहीतरी गॅप पडला असावा.
मध्यंतरी गॅप पडल्यावर सांगायला आलाय.
आता आलेला कोण आहे हा?
त्याला काय बोलू नका, त्याला काय बोलू नका.
का रे?
माझा थोरला मुलगा आहे तो, त्याच्या बाचा.
अरे का? कुणाचा? हे एवढं सांगाय गडबडीनं आलायस?
त्याच्या बाचा थोरला मुलगा म्हणून सांगतोय तू. युवराज, मी बाप आहे.
बोला बाबासाहेब.
बापानं मुलाची काळजी घेणं हे बापाचं कर्तव्य आहे आणि बापाची सेवा करणं हे मुलाचं कर्तव्य आहे.
बरोबर आहे,
दुःखी होण्याचं कारण आणि माणसानं धन दौलतीला विसरून जाण्याचं कारण म्हणजे वयोवृद्ध असणाऱ्या आई बापाची सेवा जर मुलाने केली नाही तर तो माणूस अभागी ठरत असतो.
बरोबर आहे बाबासाहेब. माणसानं आजकालच्या या जगात असणाऱ्या तीर्थांचं दर्शन नाही केलं तरी चालेल, जन्मदात्या आई वडिलांची ज्यांनी सेवा केली त्या आई वडिलांच्या पवित्र पावलामध्ये सर्व तीर्थांचं दर्शन घडत असतं. आणि आज खरोखरच आम्ही भाग्यवान समजतो की तुम्हाला उभयतांची सेवा करण्याची संधी आज आम्हाला मिळते.
आम्हाला त्या परमेश्वराला एकच विनंती करायची आहे, जर माणसाला पुनर्रूपी जन्म जर मिळत असेल तर त्या परमेश्वराला माझी विनंती आहे, तुमच्या पोटी पुन्हा एकदा आम्हाला जन्माला घालावं आणि आमचं राहिलेलं आयुष्य तुमच्या पवित्र पावलाची सेवा करण्यात जावं, एवढीच माझी विनंती आहे.
युवराज,
बाबा सांगतो मुलाला
यासाठी दरबार मी भरवलाय. तुमचा सांभाळ करण्यासाठी मी दुसरा विवाह केला. त्यांना काही मुलबाळ झालं नाही. दैवगतीचा फेर असेल, त्यांच्या नशिबातच मूल नसेल. परंतु तुम्ही दोन, तुमची आई स्वर्गवासी झाली. मला तुम्ही सांगा, ही तुम्हाला सावत्र आई सांभाळते कशी? यासाठी मी दरबार भरवलाय.
बाबासाहेब, आई काय असते हे आम्ही कधी पाहिलं नव्हतं. आईची माया काय असते हे आम्ही कधी अनुभवलंही नव्हतं. पण आज आम्ही लहान असताना आमच्या मासाहेब आम्हाला सोडून गेले तेव्हा आमची सेवा करण्यासाठी पुन्हा तुम्ही पुनर्विवाह केलात आणि आमचा सांभाळ करण्यासाठी आम्हाला आई आणली. ज्यावेळी त्या माऊलीनं आपल्या बाहुपाशात घेतलं, अंगाई गायली, तिच्या मायेची ज्यावेळी आम्हाला कळली त्यावेळी कळलं की आईची माया काय असते, आईच्या मायेची ताकद काय असते. आम्हाला वाटत नाही की ती आमची सावत्र आई आहे, पण ज्यावेळी तिनं आमच्या डोक्यावरती मायेचा हात ठेवला त्यावेळी असं वाटलं की खरोखरच ती आमची आई आहे आणि आई ही आई असते. त्यावेळी आम्हाला जाणीवपूर्वक माहिती झाली. तेव्हा त्या माऊलीनं आमच्यामध्ये कधीही दुजाभाव निर्माण केला नाही आमच्यावर, त्या प्रेमामध्ये. त्या माऊलीचे धन्य धन्य ते उपकार आहेत आमच्यावरती.
वा युवराज, तुमचं बरोबर आहे. तुम्ही पुरुष आहात. पुरुषाला काय माहीत स्त्रीच्या जातीचं काळीज कसलं असतं ते इथं कळेल मला. बाळ,
बोला बाबा.
तू परक्याचं धन आहेस. आज ना उद्या तुझ्या घरी तुला जावं लागेल. बापाचं घर हे पाहुणं असतं. मला खरं सांग बाळ, तुझी सावत्र आई तुझ्याशी वागते कशी आणि तुझ्याशी बोलते कशी हे तुझ्याकडून मला कळेल.
बाबा, म्हणजे त्यांच्यावर तुम्हाला संशय आहे का?
हो
म्हणजे आम्हाला चांगले सांभाळत नसतील?
हो
बरोबर आहे, पण तुम्ही काळजी करू नका बाबा. अहो, सख्या आईनं सुद्धा आम्हाला एवढं प्रेम दिलं नसतं. प्राणाच्या मोलानं आमचा सांभाळ केलाय तिनं आणि अजून सुद्धा करते. नका बाबा, आमची काळजी करू नका बाबा.
बाळ, खरं सांगतेस तू हे?
होय बाबा, मी खोटं बोलत नाही.
अरे अरे अरे, माझ्या काही त्या अंतकरणात वेगळंच चाललं होतं, पण नाही, त्या माता माऊलीनं तुम्हाला सख्या आईपेक्षा जास्त प्रेम दिलं हे तुम्ही सांगता.
होय बाबा.
आज माझं मनाचं समाधान झालं आणि माझ्या मनातील शंका दूर झाली. या सेवक,
काय म्हणताय?
वा,
मुलं कसे आहेत?
आज दिवस किती सुंदर उजाडलाय.
हा,
प्रत्येक दिवशी उजळतोच.
राजाचीच मुलं आहेत ते.
असू दे, आमच्या राणी सरकार आहेत ना, त्यांना जरा बोलवून घ्या.
हा, काय सांगू? तू बोल. आयला बोल.
आयला कोणा तुझ्या?
आई साहेब आपले.
ए आर्या,
आया पप्पा बोलवतो मला.
आई साहेब,
आई साहेब मला तोंड कर तुझं.
आई साहेब आया या.
अरे काय झाले?
काय झालं म्हणजे आता शेवाळ पडायला लागले.
अरे किती हाका मारताय तुम्ही?
अहो आता काय तुम्ही लवकर होत येणार?
अरे तसं नाही.
हा
अरे काय माहितीये का, जरा घरात पण जरा लक्ष द्यावं लागतंय ना.
नाही ना, दिवाळी आहे तर लक्ष देणं गरजेचं आहे, पण मी जरा इकडे दरबारमध्ये पण लक्ष देत जावा. त्यांना ध्यान झाले.
अरे दिवाळीचा आमचा काही संबंध नाही.
अहो तसं नाही, पण त्यांना ध्यान झाले, तिने सारखं खोटा उपसलाय महाराजांनी.
कुणाला ध्यान झाले?
सारखं आई साहेब राणी साहेब राणी साहेब म्हणतो.
अरे होणार, मी त्यांची पत्नी आहे.
अहो नाटक आहे का असं ध्यान होतं. हा
होय की मग, होय की, पण त्यांनी सारखंच आहे जावा तुमच्या आई साहेबला बोलवा, आई साहेबला बोलवा.
मग मग सांगा ना, मग मी आले म्हणून सांगा आता.
सांगू का?
सांगा.
मी आली.
अहो काय झालं? हा नाही.
मी आले आणि मी आलोय काय फरक पडतो?
अहो आता मला ते हा
पुरुष काय म्हणतो? मी आलोय. तू काय म्हणतोस? मी आले.
मग आई साहेबांनी तसं सांगितलंय,
अरे गाढवा, त्यांनी जरी सांगितलं असलं तर मी आलोय तू बोलायचं, मी आले.
तिने सांगितलं तसं जाऊन सांगा म्हणून.
नीट विचारून ये.
का तसं काय अर्थ सांगताय तुम्ही? मग मला मार करायला
आणि मी आले म्हणजे माझं नाव बिव काय माहित आहे की नाही? राणी सरकार आलीत म्हणून सांगायचं.
म्हणजे तुमचं नाव डायरेक्ट सांगू होय?
हा?
लता आल्या.
कंची लता, कंची लता, कोण लता? माझ्या आयुष्यात आली नाही कोण स्त्री, ही कोण लता आली?
नालायक, तुला का अकलेचा भाग आहे का? लता द्या नालायक होता काय बोलणार तुला बी कळत नाही रे. तुला कळत नाही काय सांगायची. लता नालायक कुठला रामखोर.
सांगितलं नाव सांग.
राणी सरकार आले.
अरे अरे आतमध्ये पाठवून दे.
हा आतमध्ये पाठवू या, आज जाऊन मोकळं व्हा.
हो
नाही काय सांगायचं ते मोकळं मोकळं व्हा, दुसरं काय नाही.
महाराज, बोलवण्याचं कारण
राणी सरकार, तुमचं कोणत्या शब्दात कौतुक करावं असं मला वाटतं.
काय म्हणायचं का तुम्हाला?
शब्दच नाहीत माझ्या डिक्शनरीत. राणी सरकार, तुमच्याबद्दल आपल्या मुलांना विचारलं, तुमची आई तुमच्यावरती प्रेम कसे करते?
हॅलो, हे पहा अरुण भाऊ, अरुण भाऊ, अरुण पवार भाऊ यांच्याकडून यात्रेची वर्गण म्हणून त्यांनी 3000 रुपये दिले. यात्रा कमिटी त्यांचे आभार आहे.
बोला.
राणी सरकार, तुमच्याबद्दल विचारलं तर एक शब्द देखील तिने मला असा वाकडा तिकडे सांगितलं नाही.
असं काय?
माझी मुलं म्हणतायत आमच्या सख्या आईनं प्रेम आमच्यावर इतकं केलं नसतं, इतकं प्रेम आमची आईही करते.
बरं बरं.
राणी सरकार, खरंच तुमच्या आई वडिलांनी तुमच्यावरती संस्कार चांगले केले. सावतर मुलं असून देखील तुम्ही त्यांच्यावरती पोटच्या मुलासारखं प्रेम करता, याबद्दल तुमचा गौरव किती करावा.
महाराज, बरोबर आहे. म्हणजे तुमच्या मनामध्ये काहीतरी वाटलं म्हणून मुलासनी विचारलं तुम्ही. महाराज, अहो माझ्या सवतीची मुलं काय आणि माझी काय काय वेगळे आहेत का?
हो
हॅलो, हे पहा अरुण सेठ उर्फ भाऊ, अरुण भाऊ यांच्याकडून यात्रेची वर्गणी म्हणून 3000 रुपये देण्यात आले. यात्रा कमिटी त्यांचे पूर्णपणे आभार आहे.
राणी सरकार, आणि त्याबद्दल तुमचं कौतुक करण्यासाठी नवऱ्यानं बायकोचं कौतुक करावं तरच त्या बायकोला बरं वाटत असतं, म्हणून तुम्हाला दरबारामध्ये बोलवून घेतलंय.
हा. महाराज, त्या गोष्टीबद्दल काही काळजी करू नका.
हा,
अहो माझी मुलं आहेत ते, मी जीवापाड त्यांच्यावर प्रेम करते, तुम्ही त्याची काही काळजी करू नका.
वा वा वा. राणी सरकार, असंच प्रेम मुलांच्या वरती करा, कारण म्हातारपणाची काठी आहे ती. वृद्धापकाळात आपली मुलं आपल्याला चांगली सांभाळायची असतील तर त्यांच्या तरुणपणात त्यांना चांगलं मार्गदर्शन करणं हे आपलं कर्तव्य आहे.
हो, एवढंच विचारायचं होतं.
हो,
माझ्यावर विश्वास नाही तुमचा? माझ्यावर विश्वास ठेवा, मी मुलांनी कधीही दुर्जन होणार नाही.
वा, या. खरंच किती भाग्य माझं आहे, किती थोर नशिबाचा मी आहे. पहिली पत्नी गेली आणि दुसरी पत्नी केली, परंतु त्या पहिल्या पत्नीची जागा तिनं अजिबात मला आठवून दिली नाही. राणी सरकार, राणी सरकार, यासाठी घरचे संस्कार माणसाचे वेगळे असावे लागतात. आई वडिलांचं म्हणणं, आई वडिलांचा मानपान राखणं हे मुलीच्या हातात असतं. कुलाचा झेंडा लावायचा असेल तर मुलीनं आई वडिलाच्या शिकवणीतून बाहेर न पडता दोन्हीही घरचा संसार व्यवस्थित करायचा असतो. तेव्हा गेलं पाहिजे. विश्रांतीची वेळ झाली आहे.
महाराज, तुम्ही वेडे आहात. अहो ते काही माझी मुलं आहेत का त्यांच्यावर एवढं प्रेम करायला? अहो माझं प्रेम कुणावरती आहे माहिती? अहो महाराजावर सुद्धा नाही. माझं प्रेम आहे त्या प्रधानजीवरती. पण आता 6 महिने झाले खंडणी गोळा करायला गेले, अजूनही त्यांचा